खरं तर यावेळेला पाऊस चांगला झालाय, उत्पादन चांगलं आलंय, परंतु शेतमालाला भावच मिळत नाही, त्यामुळे शेतकरी खूपच त्रस्त आहे. अशीच परिस्थिती डाळिंब उत्पादकांच्या बाबतीत सुद्धा पाहायला मिळते, कारण नाशिकमध्ये डाळिंबाला गेल्या 40 वर्षातला निचांकी भाव मिळालाय. 40 रुपये ते 700 रुपये दरानं क्रेटची खरेदी झाली आहे. आज नाशिकच्या बाजारात डाळिंबाच्या 2000 गाड्या म्हणजे 2 लाख क्रेटची आवक झाली होती आणि शेतकऱ्यांच्या डाळिंबाला निचांकी भाव मिळाल्यामुळे शेतकरी हतबल झालेत. गुजरातमधील वाढलेलं उत्पादन, निर्यातीमध्ये झालेली घट आणि वाढलेली आवक या सर्वांचा परिणाम झाल्यामुळे दर पडल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. कांदा, द्राक्ष आणि भाजीपाल्यानंतर डाळिंबासारखी नगदी पिकंही मातीमोल झाल्यानं शेतकरी संकटात सापडलाय.
डाळिंबाचं कॅरेट मार्केटला आणायला 30 रुपये प्रति कॅरेट खर्च आहे आणि तेच दररोज 2 एकर डाळिंबला 40,000 लिटर पाणी टाकावं लागतं, तर 20,000 लिटर पाण्याची किंमत 3,000 रुपये म्हणजे टँकर प्रति टँकरने पाणी विकत घ्यावं लागू राहिलं. जर तो सगळा खर्च काढला तर आज शेतकऱ्याला काही शिल्लक राहत नाही. भाडं आणि पाण्याचा खर्च काढला तर शेतकऱ्याला जेवायला सुद्धा 2 रुपये सुद्धा शिल्लक राहत नाही.